नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
लाडक्या बहिणीची होतेय लूट, तलाठी घेतोय दाखल्यासाठी लाच. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्रांसाठी पैशाची मागणी केल्याच्या तक्रारी व कामकाजातील त्रुटींमुळे उमरी प्रगणे बाळापूर येथील तलाठी राजेश शेळके यांना तात्काळ प्रभावानं सेवेतून पुढील आदेशापर्यंत निलंबित करण्यात आले आहे. अकोल्याचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे यांनी हा आदेश जारी केलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आवश्यक कागदपत्र घेण्यासाठी महिलांकडून मोठी उमरी येथील तलाठी पैसे घेत असल्याची बातमी व व्हिडिओ काही माध्यमातून प्रसिद्ध झाला. यासंबंधी तलाठ्यांना तात्काळ नोटीस बजावण्यात आली, मात्र त्यांनी अद्याप खुलासा सादर केला नाही. त्यांच्या दप्तराची तपासणी करण्यात आली, तसेच साज्याचे ठिकाणी आठ नागरिकांचे बयानही घेण्यात आले. तलाठ्यांनी उत्पन्न दाखल्यासाठी तीस रुपयाची मागणी केली असं बयान नागरिकांनी दिलंय. दप्तर तपासणीत गाव नमुना एकच्या नोंदी गाव नमुना पाचशी न जुळणं, नमुना एक अ एक ई पर्यंत अद्ययावत नसणं, गाव नमुना दोन ई चावडीत अद्ययावत नसणे, फेरफार प्रलंबित असणे, त्यात विसंगती आढळणे, ई चावडीमधील नमुना सहा ड निरंक असणं, नमुना पंधरा मध्ये नोंदी नसणं, दप्तरात दैनंदिन कार्यालयात आदर्श तक्ता नसणे आदी अनेक त्रुटी आढळून आल्या. शासकीय कामात हलगर्जीपणा, सचोटी न राखणे व कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी नुसार तलाठी राजेश शेळके यांना निलंबित करण्यात आलं आहे. अकोल्याचे S D O doctor Sharad Jawale यांनी ही कारवाई केली आहे.